तर मित्रांनो, आज आपण हा ट्रॅक्टर देत आहे आणि देत असताना काय काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे ट्रॅक्टरची, हे पण थोडं माहिती जाणून घेणार आहे. हा मित्रांनो रिव्हर्स फॉरवर्डचा रोटावेटर आहे. हा चालवत असताना त्याची माहिती आपण देणारच आहे, परंतु सर्वप्रथम आपण ह्याची ऑइलची माहिती घेऊया. ट्रॅक्टरचं ऑइल आणि रोटावेटरचं ऑइल साधारणतः किती ऑइल बसतं ह्याला, तर ह्याला साधारणतः 900 मिली ऑइल बसतं इथं. तर ह्याच्यामध्ये तुम्ही 900 मिली ऑइल टाकू शकता, 1 लिटर टाकलं तरी चालतं, ह्याच्यामध्ये 1 लिटर टाकलं तरी चालतं. तर ह्या दोन्हीची ऑइल व्यवस्थित टाकून घ्यायची. ह्यात जर ऑइल नसेल तर रोटर खराब होण्याची शक्यता असते. आणि इथं ऑइल जर समजा तुम्हाला बदली करायचं असेल तर इथून तुम्हाला ऑइल ड्रेन करता येतं आणि ह्याचं जे ऑइल आहे खाली ते इथून तुम्हाला पलीकडल्या बाजूला ड्रेन करता येतं, इथं नट दिलेला आहे. तर हे रोटरची ऑइल बदली झाली. त्यानंतर ही रोटर आपण जोडून देतच आहे. ही रोटरची ब्लेड निम्म्यापासून इकडं ह्या बाजूला दिशा असते, धार असते, त्या बाजूला पलीकडे ह्याची धार असते. हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटर आहे. एक बाजू जोडल्यानंतर आपली एक बाजू काय करते, रोटरण्याचं काम करते आणि एक बाजू माती लावण्याचं काम करते. हा जॉईंट व्यवस्थित जोडून घ्यायचा. ह्या जॉईंटमध्ये एवढं साधारणतः अंतर राहिलं पाहिजे, म्हणजे अपडाऊन करताना आपल्याला हे अंतर कंपल्सरी हे लक्षात ठेवायचं आहे शेतकऱ्यांनी. आता बघा, हा रोटर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की आता हा रोटर ह्याची ॲडजस्टमेंट दिलेली आहे, तुम्हाला हा रोटर थोडा तिरका वाटला एकीकडे कमी जास्त करून बघितल्यावर समान करता येतो आपल्याला, म्हणजे हे लक्षात येतं, ह्याच्यावर ॲडजस्ट आहे. आता इथं ह्याला घेर ऑइल ट्रॅक्टरला लागतं 12 लिटर, हे 90 नंबर ऑइल असतं आणि रोटरचं पण 90 नंबर, जे घेरला ऑइल लागतं ते 90 नंबर असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. हे काय ऑइल बदली आपल्याला करायची गरज पडत नाही, आपल्याला ऑइल बदली करायला लागते ते फक्त ह्याची, फक्त त्याची ऑइल लेवल चेक करायचे बरं का. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ऑइल इथून टाकायचं आहे, इथून ऑइल टाकायचं आहे. आणि हा फिल्टर आहे, जे पाठीमागं आपण फिल्टर काढायची सिस्टम दाखवली होती, ह्याला दावा बांधून सुद्धा तुम्ही वडू शकता पानाला, हा फिल्टर निघतो आणि इथं ऑइल ड्रेन करता येतं तुम्हाला. हा ड्रेनचा नट आहे. तर ह्याला इंजिनला 15W40 oil बसतं, 15W40 1 litre 800 milli oil बसतं. ह्याची ऑइल बदली, पहिली ऑइल बदली 50 तासाला कंपल्सरी करून टाकायची, नंतरची ऑइल बदली 100 तासाला कंपल्सरी करायची. म्हणजे ज्यावेळेस 100 तास होतील त्यावेळेस कंपल्सरी करायचीच, हे ऑइल बदली लक्षात ठेवायचं. आणि याच्यामध्ये हे कूलंट वगैरे आहे का नाही हे फक्त चेक करणं गरजेचं आहे. टेम्परेचर काटा दिलेलाच आहे, परंतु आपल्याला कूलंट गरजेचं आहे चेक करणं. आणि ही जी बॅटरी आहे हिला पाणी वगैरे बघणं अगदी वर्षातनं एकदा तर गाहून आपण बघितलं पाहिजे, चेक केलं पाहिजे.
आता ह्याच्यामध्ये जास्त वेळ स्टार्टर, बऱ्याच शेतकऱ्यांना कसं असते सवय की स्टार्टर जास्त वेळ धरतात. स्टार्टर जास्त वेळ धरायचं नाही, म्हणजे काय होतं, त्या स्टार्टरला असते तर ब्रश दोन्ही साईडला, जास्त वेळ धरला चालू होईना म्हणून असं काय एअर वगैरे पकडलेला असतो, मग शेतकऱ्याला वाटतं असं जास्त वेळ धरल्यावर चालू होईल, पण चालू होत नाही ट्रॅक्टर. कारण का, त्याचा प्रॉपर एअर निघाला नसल्यामुळे चालू होत नाही. तर त्याचा चालू करण्या अगोदर तुम्हाला फक्त एकदा एवढा स्टार्टर मारायचा आहे, एवढ्या ह्याच्यावरती चालू होतो. जास्त वेळ स्टार्टर धरायची गरज पडत नाही. त्याला जर डिझेल आलं नोझलला तर चालू होतोच. आणि जर समजा एअर पकडला असेल तर एअर काढायसाठी इथं नट दिलेला आहे. हो का, इथं 10 नंबर पाना बसतो, हा नट ढिला करायचा आहे. ढिला केल्यानंतर तिथं पुढं पंप दिलाय, पंप दाखवून द्या त्यांना. हा पंप दिलेला, हा पंप करायचा. पंप केल्यानंतर हा एअर आपल्याला इथून काढता येतो. शिवाय नोझल पशी पण एअर काढता येतो. नोझल पशी 17 नंबर पाना दिलेला आहे, तिथून पण आपल्याला एअर काढता येतो. हे दोन्ही ठिकाणी आपल्याला एअर काढता येतो. आणि हा जो एअर फिल्टर आहे, हा एअर फिल्टर ह्याच्यामध्ये ऑइल असतं, ह्या ऑइलमध्ये धुरळा माती साचून राहते. जास्त दिवस झाले एक 10 तास, जास्त धुरळा असेल तर 10 तास, एव्हरी 10 हॉर्स म्हणजे 10 तासाला आपल्याला हे चेंज करणं, धुरळा वगैरे निघलेला काढून फेकणं गरजेचं आहे. आणि परत होतं तसं चांगलं ऑइल टाकून ह्याला स्वच्छ करून बसवायचं, म्हणजे इंजिनला धूर पास होत नाही आतमध्ये, हे काळजी घ्यायची. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना एक अशी अडचण असते की टेम्परेचर म्हणजे रेस किती ठेवावं हे कळत नाही. मग रेस किती ठेवायची तर 15 ते 20च्या आतमध्ये ह्या दोन्ही काट्याच्या मध्ये रेस ठेवायची आपल्याला, 15 ते 20च्या. आणि जास्त टेम्परेचर असेल तर 15वरच ठेवायचं, कारण टेम्परेचर आता सध्या आपल्याकडे भरपूर आहे. हां, आणि ही जी रोटरचा घेर आहे, ही रोटरचा घेर आपल्याला पुढं वापरायचा. पुढं 540 RPM आहे आणि पाठीमागं 1000 RPM आहे. पाठीमागचा घेर दिला ब्लोअर वगैरे जोडायसाठी किंवा हालर मशीन वगैरे असतील जोडायसाठी, तर पुढं दिलेला आहे फक्त रोटरसाठी. आणि हे चालवत असताना लो फर्स्टमध्ये आपल्याला चालवायचं आहे ट्रॅक्टर, लो फर्स्ट. आणि जर चांगलं रान असेल, भुसभुशीत असेल तर लो सेकंडला पण तुम्ही चालवू शकता. ह्या दोन गोष्टी लो मध्ये चालवायचं आणि हायमध्ये कुठलं अवजार वगैरे जोडलं असेल तर तुम्ही हायमध्ये हे चालवू शकता. आता हे हाय, इकडं पुढं लो आहे, पाठीमागं हाय आहे. आणि हाय लोला आपल्याला 4 घेर हायचे आणि 4 घेर लोचे दिलेत. आता हे PCDC liver हे काय काम करतं बऱ्याच शेतकऱ्याला माहिती नसतं. हे फक्त वर खाली रोटर घ्यायचं काम करतं. आणि ही जी आतली पट्टी आहे ती एका जागेला सेट केल्यानंतर ती तेवढ्यापुरतीच पट्टी वर येते. म्हणजे ट्रॅक्टर जास्त फन पाळी लावलं खाली तर जास्त खोल लागू नये म्हणून हे उचलून तेवढं धरतं, जास्त खोलीला जाऊ देत नाही. ही एक महत्वाचं आहे चालवताना. मग बऱ्याच वेळा आपल्याला काय वाटतं, हां ॲडजस्ट करायचं.
ते आपल्या ह्याच्यावर सेट करायचे.
बऱ्याच वेळा आपल्याला काय वाटतं की ही आपण वडतोय मागं, पण ती मागं वडना कसं, तर ही PCDC कुठलाही ट्रॅक्टर असला तर ही PCDC liver set केल्याशिवाय त्याला पाठीमागचं वडता येत नाही अवजार. त्यासाठी हे सेट करणं गरजेचं आहे.
आता ह्या सगळ्या गोष्टी जर वेळच्या वेळेला आपण केल्या तर आपल्याला शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. आणि डिझेल आपण इथं काटा दिलेलंच आहे, एकदम डिझेल झिरोवर येऊ द्यायचं नाही, एअर काढायचा विषयच येऊ द्यायचा ना आपल्याला. 1-2 लिटर डिझेल आपल्या टाकीत कायमस्वरूपी शिल्लक ठेवायचं, ही एक लय महत्वाची गोष्ट.
ते उद्योग करत बसण्यापेक्षा ते असलेलं कधीही चांगलं.
हां हां तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आणि अजून काय तुम्हाला ह्याच्याविषयी माहिती घ्यायची असेल किंवा पाहिजे असेल तर नक्की कळवा, आपण नक्की माहिती देऊ.
हा पट्टा खर्च आहे.
कोणचं हे. आणि दुसरी एक छोटीशी माहिती अशी राहिली की ह्याला ग्रीसिंग कुठं करायचं. आता बऱ्याच वेळा आपल्या लक्षात राहत नाही ग्रीसिंगचं. इथं एक हे दिलं, थोडासा कलर वगैरे लागलेला असतो, हा कलर आहे तो थोडासा कशांतर काढायचा आणि इथं पंप लावून ग्रीसिंग करायचं. हे जर आपण इकडल्या अपोजिट साईडला म्हणजे पलीकडल्या बाजूला पण ग्रीसिंगला पॉईंट दिलाय, हे जर ग्रेसिंग नाही केलं तर आपलं काही दिवसानं वर्किंग कमी होणार आहे, हे लक्षात ठेवायचं. इथं ग्रेसिंग करायचं आहे, इथं पण पुढं ग्रेसिंगला दिलेलं आहे आतमध्ये, दाखवून द्या पॉईंट. आणि पाठीमागं ह्या जॉईंटला सेम पुढंच एक आहे, असं जॉईंटला पण इथं पण ग्रेसिंग करून घ्यायचं आपल्याला. आणि इथं जी पट्टी आहे ही PCDC लिव्हरची, ह्या पट्टीला पण आपल्याला इथं ग्रेस पुसून घेणं महत्त्वाचं आहे. ह्या एवढ्या बाबी जर आपण लक्षात घेतल्या तर शक्यतो भविष्यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर यदा कदाचित एक वर्षापर्यंत तुम्हाला आलाच तरी आपली कंपनी सर्व्हिस देते, त्यामुळे तुम्हाला काही अडचण येत नाही. हां हां, धन्यवाद मित्र.